नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड येथील नामवंत उद्योजकाच्या कात कारखान्यावर ईडीची धाड. डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कफ सिरप विक्रीवर केंद्र सरकारचे कडक निर्बंध. दापोली येथील रामराजे महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन इंद्रधनु दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील सुकिवली आणि chiplun तालुक्यातील सावर्डे येथे ईडीकडून छापेमारी करण्यात आली. एका नामवंत उद्योजकाच्या कात कारखान्यावर ईडीनं अचानक धाड टाकल्याची चर्चा परिसरात सुरू झाली आहे. गुरुवारी सकाळी आठ वाजता ईडीचे अधिकारी मोठ्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. अधिकाऱ्यांनी कारखान्यातील कागदपत्रे, व्यवहार आणि आर्थिक नोंदीची तपासणी सुरू केली असून संपूर्ण परिसरात मोठी हालचाल पाहायला मिळत असल्याची चर्चा आहे. या उद्योजकाचा राजकीय वावर असल्याने हा राजकीय स्टंट तर नाही ना, अशी देखील चर्चा सुरू आहे. पोलिसांचा वावर परिसरात असल्याने या कारखान्यावर पडलेल्या धाडीची खेड आणि chiplun परिसरात आणि जिल्ह्यात चांगली चर्चा रंगली आहे. कफ सिरपच्या गैरवापराने लहान मुलांचे झालेले मृत्यू आणि तरुणांमध्ये वाढलेलं व्यसन या गंभीर घटनांची दखल घेत केंद्र सरकारनं या औषधाच्या विक्रीवर कडक निर्बंध घातलेत. यापुढे मेडिकल दुकानांना अनेक प्रकारची खोकल्याची औषधे डॉक्टरांच्या वैध वैद्यकीय चिठ्ठीशिवाय विकता येणार नाहीत. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्या औषध विक्रेत्यांवर कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले. काही कफ सिरपच्या गैरवापरामुळे देशात गंभीर आरोग्य समस्या निर्माण झाल्यात. तसेच लहान मुलांच्या मृत्यूच्या घटना घडल्या आहेत. याशिवाय अनेक तरुण या सिरपचा उपयोग नशेसाठी करत असल्याचं निदर्शनास आलंय. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं औषधांच्या गैरवापरावर अंकुश ठेवण्यासाठी हा महत्त्वपूर्ण आणि कठोर निर्णय घेतलाय.
डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कफ सिरपची विक्री करणं यापुढे कायद्याचं उल्लंघन मानलं जाईल आणि अशा दुकानदारांवर नियमानुसार कठोर कारवाई केली जाणार आहे. या आदेशामुळे आता खोकल्याचं सिरप खरेदी करण्यासाठी ग्राहकांना डॉक्टरांचा सल्ला आणि त्यांचं प्रिस्क्रिप्शन घेणं बंधनकारक झालंय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याबाबत दक्षता घेण्यासोबतच औषधांचा होणारा गैरवापर थांबवण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. दापोली येथील श्री रामराजे विद्यासंकुलचे इंद्रधनु दोन हजार पंचवीस सव्वीस या एकोणीसाव्या वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन शुक्रवार दिनांक बारा आणि शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सायंकाळी पाच वाजता संस्थापक श्री संदीपजी राजपुरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलाय. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थी कौतुक सोहळा, पारितोषिक वितरण सोहळा आणि करमणुकीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री गौरी किरण या उपस्थित असणार आहेत. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. वडिलोपार्जित जमीन आणि मालमत्तांची मुलामुलींच्या नावावर कायदेशीर वाटणी करण्यासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली असून या वाटणीसाठी केवळ पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर काम होणार आहे. महसूल विभागाच्या या प्रस्तावित निर्णयामुळे सामान्य नागरिकांची पाच ते तीस हजार रुपयापर्यंतची बचत होणार आहे. सध्या वडिलोपार्जित जमीन किंवा वडिलांच्या नावावर असलेल्या मालमत्तेची मुलांमध्ये वाटणी करायची झाल्यास त्यासाठी एक ते दोन टक्के स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क भरावं लागतं. त्यामुळे मोठा खर्च येतो. जमिनीच्या बाजार मूल्याच्या प्रमाणात एक ते तीन हजार रुपयापर्यंत नोंदणी शुल्क आणि पाचशे रुपयाचा स्टॅम्प लागतो. न्यायालयीन आदेशानंतर तहसीलदारांमार्फत होणाऱ्या वाटणीसाठी आजही कोणतेही शुल्क लागत नाही. हा नवीन निर्णय केवळ संमतीनं होणाऱ्या वाटणीसाठी लागू असेल. या निर्णयामुळे राज्यातील लाखो कुटुंबांना वडिलोपार्जित मालमत्तेची नोंदणी आणि वाटणी प्रक्रिया सुलभ आणि स्वस्त होणार आहे. श्रीमान आरजी काते विद्या मंदिर हायस्कूलचा माजी विद्यार्थी तसेच पोयनारचे सुपुत्र डॉक्टर अभिषेक अनंतराव विचारे यांना उल्लेखनीय संशोधन कार्याबद्दल मुंबई विद्यापीठाकडून doctorate P H D computer engineering प्रदान करण्यात आले. त्यांच्या या यशस्वी वाटचालीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत.
खेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा जामगे शिंदेवाडी रत्नागिरी जिल्हा परिषद पुरस्कृत केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, पोलीस पाटील प्रसाद कदम, तंटामुक्ती अध्यक्ष एकनाथ कदम, शाखा प्रमुख सतीश शिंदे, ग्रामसेवक अजय बोवणे, ग्रामपंचायत सदस्य विश्वास काणेकर, पूजा पवार, रविकिरण कदम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष जाधव, उपाध्यक्ष कल्याणी काणेकर, गाव मंडळाचे अध्यक्ष आनंद सुतार, मुंबई मंडळाचे अध्यक्ष शशिकांत अजगनकर, माजी उपसरपंच पांडुरंग शिंदे, माजी शाखा प्रमुख गणेश काणेकर, ज्येष्ठ नागरिक फुलाजी साळवी, दत्ताराम पांचाळ, अनंत जाधव, मुख्याध्यापिका माधुरी खेडेकर, चंद्रकांत रेवाळे तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होत्या. लोकमत परिवारातर्फे यवतमाळ हाऊस येथे आयोजित स्नेहभोजन कार्यक्रमाला नामदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून दर्डा परिवाराच्या सदिच्छांचा मान राखला. स्वर्गीय जवाहरलाल दर्डा यांनी स्थापन केलेल्या लोकमत समूहाने समाजाभिमुख पत्रकारितेची जपलेली परंपरा आजही तितक्याच निष्ठेने कायम आहे. या कार्यक्रमात विविध मान्यवरांशी संवाद साधत सार्वजनिक हिताशी संबंधित अनेक विषयांवर विचारांची देवाणघेवाण करण्यात आली. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.